यंदाच्या नवरात्रीचे नऊ रंग कोणते, नऊ माळा कोणत्या आणि देवीला नऊ दिवस कोणता नैवेद्य दाखवायला हवा याबद्दल आपण अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. यंदाच्या नवरात्राचं वैशिष्ट्य हे आहे की नवरात्र यंदा दहा दिवस आलेला आहे. एक तिथी जी आहे तृतीया तिथीची वृद्धी यंदा झालेली आहे आणि त्यामुळे एक दिवस जास्त आलेला आहे. त्याबद्दलही जरा जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया नवरात्रीच्या नऊ रंगांपासून. बावीस सप्टेंबरला घटस्थापना आहे. बावीस सप्टेंबरपासून नवरात्राची सुरुवात होते आणि त्या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा रंग. तेवीस सप्टेंबर लाल रंग, चोवीस सप्टेंबर निळा रंग, पंचवीस सप्टेंबर पिवळा रंग, सव्वीस सप्टेंबर हिरवा रंग, सत्तावीस सप्टेंबर राखाडी रंग, अठ्ठावीस सप्टेंबर केशरी रंग, एकोणतीस सप्टेंबर मोरपंखी रंग आणि तीस सप्टेंबर गुलाबी रंग. आता जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ माळांविषयी. पहिली माळ असते शेवंतीची किंवा सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची. दुसऱ्या माळेला अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यांसारख्या पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तिसरी माळ निळी फुलं असतात. गोकर्णीची किंवा कृष्णकमळाची निळ्या फुलांची माळ तिसऱ्या माळीला अर्पण केली जाते. चौथी माळ केशरी किंवा भगवी फुलं, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले. पाचव्या माळीला बेल किंवा लाल फुलं वाहतात. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ असते. सातव्या माळीला झेंडू किंवा नारंगीची फुलं असतात. आठव्या माळेला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कन्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ असते आणि नवव्या माळेला कुंकुमार्चन केलं जातं. नवरात्राची सुरुवात होते तो दिवस असतो शैलपुत्री देवीचा. नवरात्रीची सुरुवात शैलपुत्रीच्या पूजेने होते. शैलपुत्री मातेला पर्वताची कन्या म्हणून ओळखलं जातं, कारण संस्कृतमध्ये कन्या म्हणजे पुत्री आणि पर्वत म्हणजे शैल. शैलपुत्री पर्वताची कन्या. ती नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर स्वार होते आणि तिच्या हातात एक त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. या दिवशी भक्त शैलपुत्री देवीला शुद्ध तुपात बनवलेले पदार्थ अर्पण करतात. शुद्ध तुपात बनवलेल्या पदार्थांचाच नैवेद्य देवीला दाखवला जातो. निरोगी आयुष्यासाठी आईची पूजा केली जाते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते, ज्याला भक्ती आणि तपश्चर्येची जननी म्हणून ओळखलं जातं. तिच्या आशीर्वादासाठी साखरेचे आणि पांढरे पदार्थ अर्पण केले जातात. पार्वतीने जेव्हा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक वर्ष तपश्चर्या केली होती, तेव्हाचं हे तिचं रूप आहे, देवी ब्रह्मचारिणीचं रूप. तिच्या उजव्या हातात जपमाळ आहे आणि डाव्या हातात कमंडलू आहे. पांढरी वस्त्र तिने नेसलेली आहेत. तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. राक्षसांचा नाश करणारी म्हणून तिला ओळखलं जातं. तिला दहा हात आहेत. त्यापैकी नऊ हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, कमळ, तलवार, घंटा इत्यादी अस्त्रशस्त्र आहेत. एक पाण्याचे भांडे आहे. एक हात तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभयमुद्रेमध्ये आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे म्हणून तिला चंद्रघंटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिला भक्त खीर अर्पण करतात.
चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्यास सर्व दुःख दूर होतात. नवरात्रीची चौथी माळ असते कुष्मांडा देवीची, जिने तिच्या दिव्य हास्याने जग निर्माण केलं असं म्हटलं जातं. तिला आठ हात असून ती सिंहासनावर स्वार होते. भक्त तिला गोडाचा नैवेद्य दाखवतात. यामध्ये मालपुवा असेल किंवा इतर गोड पदार्थ असेल, त्या गोड पदार्थांचा नैवेद्य या कुष्मांडा देवीला दाखवला जातो. त्यानंतर पंचमीला असते देवी स्कंदमातेची पूजा. मातृत्व आणि मातृत्वाची ओळख देणारी देवी देवी स्कंदमाता नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तिच्या भक्तांद्वारे पूजली जाते. तिला चार हात आहेत, त्यापैकी दोन हातांनी कमळ धारण केले आहे आणि इतर दोन हातांमध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा आहे. स्कंद म्हणजेच भगवान कार्तिकेय. भगवान कार्तिकेयांची आई. भगवान कार्तिकेयांना तिने आपल्या मांडीवर घेतलेलं आहे आणि म्हणून तिला स्कंदमाता म्हणतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. कात्यायनी देवी आई जगदंबेच्या योद्धा रूपांपैकी एक आहे. तिला चार हात आहेत, ज्यात तलवार, ढाल, कमळ आणि त्रिशूळ आहे. ती सिंहासनावर स्वार होते. भाविक देवीला प्रसाद म्हणून मध अर्पण करून तिची पूजा करतात. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. नवरात्रीचा सातवा दिवस हा देवीच्या सर्वात उग्र रूपाची पूजा करण्याचा असतो. त्याच रूपाला कालरात्री म्हणतात, ज्याला काली म्हणूनही ओळखलं जातं, जिने शुंभ निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी उग्र स्वरूप धारण केलं, ती कालरात्री देवी. ही देवी गाढवावर स्वार होते. तिला नैवेद्य म्हणून गुळापासून बनवलेले पदार्थ अर्पण केले जातात. आठवा दिवस असतो देवी महागौरीचा. महागौरीला भाविक नारळ अर्पण करतात किंवा नारळापासून बनवलेले पदार्थ अर्पण करतात. त्यानंतर नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो देवी सिद्धिदात्रीचा. देवी सिद्धिदात्री ही कमळावर विराजमान असलेली आई जगदंबेचं शेवटचं रूप आहे. मित्रांनो, तुमच्याकडे नवरात्रीमध्ये कुठल्या वेगवेगळ्या प्रथा परंपरांचं पालन केलं जातं हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये आई जगदंबेचा उदो उदो लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.